संख्या. आपण याआधी चौरस संख्या शिकलेला आहे. चौरस संख्या म्हणजेच वर्ग संख्या. आता आपण शिकणार आहोत त्रिकोणी संख्या. या शब्दाकडे जरा लक्ष द्या, कसं वाटतं रे चौरस संख्या, त्रिकोणी संख्या. तर त्रिकोणी संख्या म्हणजे ज्या संख्येपासून तुम्हाला त्रिकोण तयार होतो असा. म्हणजे कसा? रांगोळी काढता सर्वजण. बघा, आई घरी रांगोळी काढते, पहिले एक टिंब देते, मग दोन देते, मग तीन देते, मग चार देते. आता याच्याकडे जर पाहिलं तर या लाईन मध्ये किती टिंब आहे? एक. या लाईन मध्ये किती टिंब आहे? दोन. या लाईन मध्ये किती टिंब आहे? तीन. या लाईन मध्ये किती टिंब आहे? चार. आता हे जर एकमेकाशी जोडले तर नीट निरीक्षण करा, काय तयार झाला? त्रिकोण. बरं, नुसता त्रिकोण नाही तयार झाला तर हा झाला समभुज त्रिकोण. याच्यामध्ये तुम्ही अंतर पहा, याच्यात किती अंतर आहे? तीन. याच्यात किती अंतर आहे? तीन. याच्यात किती अंतर आहे? तीन. समान अंतर आहे. तिन्ही बाजू समान मापाच्या आहेत, म्हणून हा कोणता त्रिकोण तयार झाला? समभुज. त्याच्या तिन्ही बाजू कशा आहे? समान आहे. मग त्यासाठी आपण अंक कोणते घेतले? एक, दोन, तीन, चार. कसे मांडले? त्रिकोणासारखे उतरंडीला मांडले, असे उतरते मांडले, आणि त्यामुळे काय तयार झाला? त्रिकोण तयार झाला. आता बघा, याच्यासाठी एकूण किती बिंदू घेतले आपण? तर टोटल बिंदू किती आहे? ह्या लाईनला किती घेतला? एक. ह्या लाईनला किती घेतला? दोन. ह्या लाईनला किती घेतले बिंदू? तीन. ह्या लाईनला किती बिंदू घेतले? चार. टोटल बिंदू किती आहेत मोजूया आपण. सांगा बरं किती आहे टोटल बिंदू? दहा बिंदू आहेत. म्हणजे एक पासून चार पर्यंतच्या संख्यांची आपण काय केली? बेरीज केली, आणि ती किती आली? दहा. म्हणजे त्रिकोणी संख्या आहे दहा. ज्याच्यामुळे त्रिकोण तयार होतात, ज्या अंकांच्या बेरजेमुळे त्रिकोण तयार होतो तो समभुज असतो, त्याला त्रिकोणी संख्या म्हणतात. अजून काय म्हणता येईल तर क्रमवार संख्यांची बेरीज. त्रिकोणी संख्या म्हणजे तिथपर्यंतच्या क्रमवार संख्यांची, सर्व क्रमवार संख्यांची बेरीज, मध्ये गाळायची नाही. पहिली त्रिकोणी संख्या काय असते नेहमी? एक. पहिली त्रिकोणी संख्या एक, आणि एक एकची एकशीच बेरीज म्हणजे पहिली त्रिकोणी संख्या आहे एक. दुसरी त्रिकोणी संख्या म्हणजे एक अधिक दोन म्हणजे तीन. तिसरी त्रिकोणी संख्या म्हणजे तीन पर्यंतच्या सर्व अंकांची बेरीज म्हणजे सहा. चौथी त्रिकोणी संख्या म्हणजे चार पर्यंतच्या सर्व अंकांची बेरीज म्हणजे दहा. पाचवी त्रिकोणी संख्या म्हणजे पाच पर्यंतच्या सर्व अंकांची बेरीज म्हणजे किती? पंधरा.
सहावी त्रिकोणी संख्या म्हणजे सहा पर्यंतच्या सर्व अंकांची बेरीज. मग बघा, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा, मग किती झाले? एकवीस. एक अधिक सातवी त्रिकोणी संख्या किती पर्यंतच्या अंकांची बेरीज सांगा पटकन.
सहा.
सात पर्यंत, बरोबर. सातवी त्रिकोणी संख्या म्हणजे सात पर्यंतच्या सर्व अंकांची बेरीज. असं करत करत तुमच्या लक्षात येईल कितपर्यंत घ्यायचं. एक अधिक दोन टिंब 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 म्हणजे तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा अधिक सात अधिक आठ अधिक ही किती अधिक आठ म्हणजे आठवी. आठवी किती होतील? अठ्ठावीस मध्ये आठ मिळवले छत्तीस. एक अधिक दोन आणि सगळ्यामधल्या अधिक नऊ म्हणजे नऊ पर्यंत घेतल्या. आता छत्तीस मध्ये नऊ मिळवले किती झाले? पंचेचाळीस. छत्तीस मध्ये नऊ मिळवले किती झाले? पंचेचाळीस. आता दहावी घ्यायची आहे. एक अधिक दोन अधिक असे किती? दहा. मग ह्या नवव्या संख्येची बेरीज माहिती आहे. अजून दहा झाले पंचावन्न. Very good. असं करत करत तुम्ही किती संख्येपर्यंत बेरीज घेऊन जाऊ शकतात. मग आता काय करायचं? हे तर तुम्ही दहा पर्यंत केलं, पण तुम्ही याला तुम्हाला पेपरमध्ये विचारलं तिसावी त्रिकोणी संख्या, मग तीस पर्यंत बेरीज करत बसणार का? नाही. त्याच्यासाठी एक सुंदर सूत्र आहे, ते आपण शिकणार आहोत. हे समजलं का पण सर्वांना? नक्की समजलं? बघा, एकदम सोपं सूत्र आहे. त्याच्यामध्ये समजा तुम्हाला दुसरी काढायची, हा दुसरी म्हणजे लय सोपं आहे. तुम्हाला मॅडम एक अधिक दोन करूया, पण दुसरीवरून आपण सूत्र तयार करूया. दुसरी त्रिकोणी संख्या कोणती आहे? दुसरी त्रिकोणी संख्या सांगा किती आहे? किती अधिक किती करायचं?
एक अधिक दोन.
बरोबर तीन. म्हणजे दुसरी त्रिकोणी संख्या किती आहे?
तीन.
तीन. मग बघा, जी संख्या विचारली ती लिहायची पहिले. दुसरी त्रिकोणी संख्या. आता ही बेरीज पद्धतीने काढली. ही कोणत्या पद्धतीने काढली? बेरीज. आता आपलं सूत्र लक्षात ठेवा. आपल्याला सूत्र दुसरी त्रिकोणी संख्या असं लिहि विचारलं तर दुसरी त्रिकोणी संख्या बरोबर दोन लिहायचा, छेदामध्ये ती संख्या, ती संख्या गुणिले पुढची संख्या, छेदी दोन, छेदात दोन म्हणजे भागिले, छेदी दोन म्हणजे भागिले दोन. लक्षात ठेवा, छेद म्हणजे भागिले असतो. आता ती संख्या कोणती आहे? कितवी काढायची आहे? दुसरी. आणि पुढची संख्या कोण आहे? दुसरी दोनच्या पुढे कोण आहे? तीन.
तीन.
छेदी दोन. आता बेत्रिक सहा, सहा भागिले दोन म्हणजेच किती येईल उत्तर? बेत्रिक उत्तर किती आलं? भागाकार येतो आपल्याला, उभा येतो आणि त्यानुसार जर काढलं तर उत्तर किती आलं? तीन. किंवा सहा भागिले दुसरी तिसरीचे मुलं जे आहेत तिसरी चौथीचे त्यांनी सहा भागिले दोन असं केलं तरी चालतंय. मग बेनी सहा, सहा एका बेच्या पाड्यात आहे किती नंबरला? तीन नंबरला, बेत्रिक सहा. म्हणजे भा त्रिकोणी संख्या कोणती आली दुसरी? तीन. आपलं उत्तर बरोबर आहे का? अशाच पद्धतीने आता आपण दुसरी संख्या घेऊया. ही समजली सर्वांना? दहावी त्रिकोणी संख्या घेऊ. दहावी त्रिकोणी संख्या बरोबर सांगा बरं, सूत्र काय आहे? ती संख्या कितवी? दहा. आणि पुढचा अंक किती?
अकरा.
दहा गुणिले अकरा. पुढचा अंक कोणता घेतला? अकरा. छेदी दोन किंवा त्यालाच म्हणतात भागिले दोन. बर का तन्मय, त्याला काय म्हणतात? भागिले दोन. आता बघा दहा गुणिले अकरा भागिले दोन. दोन्ही पाचला भाग दहाला भागलं, बे एक बे, बे पंच दहा. आता कोण राहिलं अंशामध्ये? पाच आणि अकरा. अकरा पाचे पंचावन्न. छेदात कोणी आहे का? नाही, एकच आहे, त्याच्यामुळे नाही लिहिलं तरी चालतो. छेदामध्ये कोण आहे? एक, तो नाही लिहिला तरी चालतो. म्हणजे बघा दहावी त्रिकोणी संख्या पंचावन्न आहे, बरोबर आहे का? आपण मागं सोडवली ना बेरीज करून. अशी तुम्ही किती कितवी काढू शकता? पन्नासावी विचारू आता. पन्नासावी, पन्नासावी त्रिकोणी संख्या कोण सांगतं? पहिले काय लिहायचे सूत्रात? काय लिहायचं पहिले? जी काढायची तो अंक लिहायचा पन्नास आणि त्याच्या पुढचा अंक गुणिले एकावन्न छेदी दोन. छेदी म्हणजे भागिले दोन. आता आपण काय केलं, यांचा गुणाकार करून भागण्यापेक्षा डायरेक्ट भागाकार करू. दोन्ही कोणाला भागलं? पन्नासला. बे दुने चार, बाकी राहिली एक, बे पंच दहा, म्हणजे भागाकार किती आला? पंचवीस. आणि अजून इथं कोण आहे? एकावन्न. मग करा पंचवीस गुणिले एकावन्न. पण उलटा केलं तरी चालेल. पंचवीसचा पाडा येतो तुम्हाला? पंचवीस नी एकला भाग गुणा, पंचवीस नी एकला गुणा, आपल्याला एकावन्नचा पाडा नाही येत, पंचवीसचा येतो. पंचवीस एक,
पंचवीस.
बाकी राहिली दोन. म्हणा बरं पंचवीसचा पाडा, पंचवीसचा पाडा, पंचवीस एक पंचवीस.
पंचवीस, पंचवीस दुने पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाचे
एकशे पंचवीस आणि दोन मिळवले
एकशे सत्तावीस.
एकशे सत्तावीस.
सत्तावीस.
मग बघा, पाच पन्नासावी त्रिकोणी संख्या म्हणजे पन्नास पर्यंतच्या सर्व अंकांची बेरीज करायची होती आपल्याला. पन्नासावी त्रिकोणी संख्या म्हणजे एक पासून एक अधिक दोन अधिक तीन अधिक अधिक असं करत कुठपर्यंत जायचं होतं? पन्नास पर्यंत. आणि मग आपल्याला त्याची बेरीज येणार होती एक हजार दोनशे पंच्याहत्तर. पण आता आपण काय केलं, डायरेक्ट सूत्रात घातलं याला. सूत्रामध्ये डायरेक्ट उत्तर मिळालं बघा आपल्याला. भागाकार गुणाकार केला, काय उत्तर आलं? एक हजार दोनशे पंच्याहत्तर. ही काय आहे? पन्नासावी त्रिकोणी संख्या आहे. आता त्रिकोणी संख्या अशा तुम्ही किती पण काढू शकता, पण आपण शंभर पर्यंत किती संख्या आहे तेवढ्या लिहिणार आहोत.
पहिली पहिली त्रिकोणी संख्या एक, दुसरी त्रिकोणी संख्या तीन, तिसरी त्रिकोणी संख्या सहा, चौथी त्रिकोणी संख्या दहा, पाचवी त्रिकोणी संख्या पंधरा, सहावी त्रिकोणी संख्या एकवीस, सातवी त्रिकोणी संख्या सातवी त्रिकोणी संख्या अठ्ठावीस, आठवी त्रिकोणी संख्या छत्तीस, नववी त्रिकोणी संख्या नववी त्रिकोणी संख्या पंचेचाळीस, दहावी त्रिकोणी संख्या पंचावन्न, अकरावी त्रिकोणी संख्या सहासष्ट, बारावी त्रिकोणी संख्या अठ्ठ्याहत्तर, तेरावी त्रिकोणी संख्या तेरावी त्रिकोणी संख्या एक्क्याण्णव, चौदावी त्रिकोणी संख्या एकशे पाच, पंधरावी त्रिकोणी संख्या एकशे वीस.
Good, very good. Clap for Aisha. Okay.